नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी रव्याचे गुलाबजाम बनवणार आहे. तर लागणारं साहित्य घेतलं आहे, तर रवा घेतला आहे, दूध पावडर, दोन चमचे मैदा आणि तीनशे ग्राम साखर घेतली, थोडं तूप आणि विलायची पावडर घेतली. तर इथं आपण पहिल्यांदा पाक बनवून घेणार आहे. तिथं पाकामध्ये मी तीन ते चार ग्लास पाण्याचे ओतले होते. तिथं आपण पाक बनवून घ्यायचा आहे. या पाकामध्ये थोडंसं आपल्याला एक चमचा दुधाचा घालायचा आहे, कारण का दुधाने उकळताना सगळी घाण अशी बाजूला होते पाकातली. आता हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. रवा, दूध पावडर आणि दोन चमचे मैदा घालायचे आहेत. हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे बारीक, एकदम पण बारीक नाही करायचं, थोडंसं असं हे राहिलं पाहिजे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटी अडीच वाट्या आपण दुधाच्या घ्यायच्यात. तिथे गॅसवर कढई ठेवली मी, त्यातमध्ये त्याच अडीच वाट्या दुधाच्या वाटल्यात. आता हे आपल्याला उकळ्या उकळी अस उकळी असतोपर्यंत दुधाला उकळी आणायची. गरम झालेलं दूध होतं अगोदरच. त्यातमध्ये मी एक चमचा साखर घातली, एक चमचा तुपाचा घातला आहे. साखर नाही घातली तरी चालते, पण रव्याच्या असल्यामुळे मी थोडीशी साखर घातली. तर दुधामुळं असं कडेनी सगळी साखर जी काही घाण असते ती एका साईडला येते निघून पाकातली. आता इथे दुधाला उकळी आली आहे. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. आणि जो मिक्सरला आपण रवा फिरवून घेतला होता, दूध पावडर मैदा मिक्सरला फिरवून घेतलं होतं, ते ह्यातमध्ये वतायचे. गॅस बारीक करूनच वतायचे सगळं. आणि आपल्याला एका चमच्याने चांगलं हलवून घ्यायचे, त्यातमध्ये गुठल्या होऊन नाही द्यायच्या. तसं हे पूर्ण गोळा तयार होतोपर्यंत आपल्याला असं हलवतच राहायचे गॅसवरती पाच मिनटं. तिथं पूर्ण एक आपला गोळा तयार झाला आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि परत एकदा ते आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅस बंद करायचा आहे पाच दहा मिनटं आणि पूर्ण जरा थंड होऊन द्यायचे. तिथं आपले हे थंड झाले गुलाबजामचं पीठ. तर आता इथं आपल्याला परत एकदा ताटामध्ये चांगला हाताने मळून घ्यायचं आहे. इथं जरा गरम असल्यामुळे हात भाजत होते माझे. तर इथं पाक आपला तयार होत आला आहे. ही कडेला जी घाण आली थोडी त्याच्या चमच्याने आपल्याला काढून घ्यायची. इथं अजून थोडा दोन मिनटं आपल्याला पाक काढून द्यायचा आहे. पाक आपल्याला जास्त घट्ट पण नाही करायचं किंवा जास्त पातळ पण नाही करायचं. थोडं असं चमच्याला किंवा ह्याला चिकट लागलं की आपण गॅस बंद करायचा आहे. तर हे रव्याचे गुलाबजाम खूप छान होतात. इथे सगळं पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे गुलाबजामचं. तिथं आपला पाक तयार झाला आहे. गॅस बंद केला, आता पाक जरा गार होऊन द्यायचा आहे. इथं पीठ पण गुलाबजामचं मळून घेतलं आहे. थोडासा तुपाचा हात लावायचा ह्याला. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे गुलाबजाम बनवायला. असं भावाने भावजाई आली होती तर त्यांनी मला छोटे छोटे गोळे बनवून दिले. म्हणले आका तू तोपर्यंत तळ, आम्ही तुला गोळे बनवून देतो.
इथं गॅसवरती कढई ठेवली होती, कढई चांगली गरम झाली होती. तर मी आतमध्ये मी गुलाबजाम सोडून घेतले. जास्त गरम पण नाही तेल करायचं, मध्यमच करायचं आहे. आणि गुलाबजाम टाकल्यानंतर आपण गॅस बारीक करायचा आहे. आणि गुलाबजाम तळताना सतत असं मधून अधून हलवून घ्यायचे. गॅस बारीकच बारीक गॅसवरतीचे गुलाबजाम तळून घ्यायचेत, म्हणजे आतून पण चांगले तळले जातील. ते इथं गुलाबजामला बघा किती छान रंग आलाय. असेच बारीक गॅसवरती हे गुलाबजाम तळून घ्यायचेत आपल्याला. आता इथं पाक, हे इथं पातेलं छोटं होतं माझं, म्हणून मी दुसऱ्या पातेल्यामध्ये पाक वतून घेतला इथं. त्यातमध्ये मी गुलाबजाम टाकलेत, जेवढे जसे तळण तसे त्यातमध्ये सगळे गुलाबजाम टाकले जातात. इथं आपले सगळे गुलाबजाम तयार झालेत. इथं सु विलायचीची पावडर घातली मी. सगळे तळलेले गुलाबजाम यातमध्ये टाकले. ते आपल्याला असेच पाच ते सहा तास ठेवायचे आहेत गुलाबजाम, कारण का खव्याचे खव्याचे गुलाबजाम असले तर ते दोन ते तीन तासामध्येच मुरतात आणि ह्या गुलाबजामला पाच ते सहा तास लागतात मुरायला. तिथं आपले गुलाबजाम तयार झालेत. मी जरा लवकरच काढलेत, पाच सहा तास नाही ठेवले. तर इथं माझ्याकडून एक चूक झाली की मी गुलाबजाम जरा गरम पाकामध्येच टाकले. तुम्ही असे गरम पाकामध्ये टाकू नका, त्यामुळे थोडेसे असे माझ्या गुलाबजामला थोडेसे असे हे झाले फुटल्यागत किंवा त्याचे थोडेसे असं वरचं हे झाले. खूप छान झाले होते चवीला. तुम्ही असं गरम पाकामध्ये टाकू नका, खूप छान होतात गुलाबजाम. इथं बघा किती मधून पण एकदम खव्यासारखेच झालेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.